शरद पवारांनी बारामतीमधून सुप्रिया सुळेंची उमेदवारी जाहीर करताच दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीने बारामतीमधून सुनेत्रा पवारांची उमेदवारी जाहीर केली आहे. इतक्या दिवसांपासून सुनेत्रा पवारांच्या उमेदवारीच्या चर्चेचा काथ्याकूट सुरू होता, त्याला आता पूर्णविराम मिळालेला आहे. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात आता पवार विरुद्ध सुळे अर्थातच भावजय विरुद्ध नणंद अशी थेट लढत पाहायला मिळणार आहे. महत्वाचं म्हणजे शरद पवारांनी सुप्रिया सुळेंसह 5 उमेदवारांची यादी जाहीर केली. बारामतीमधून सुप्रिया सुळे, शिरूरमधून अमोल कोल्हे, अहमदनगर दक्षिणमधून निलेश लंके, वर्ध्यामधून अमर काळे आणि दिंडोरीमधून भास्कर भगरे असे 5 उमेदवार पवारांनी जाहीर केले. या 5 जागांवर लढती कशा होणार आहेत आणि या लढतीचा निकाल कसा लागू शकणार आहे हेच पाहणं आता गरजेचं आहे, कारण या 5ही जागांचा निकाल सांगू शकतो की दिल्लीच्या राजकारणात शरद पवार टिकणार की संपणार. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुमचं लगावबत्तीमध्ये स्वागत आहे. पवारांच्या राष्ट्रवादीने जाहीर केलेल्या 5 लोकसभेच्या जागांपैकी एक म्हणजे बारामतीची जागा. इथून पवारांनी विद्यमान खासदार सुप्रिया सुळेंना उमेदवारी जाहीर केली. बारामतीची जागा म्हणजे पवारांचं नाक समजलं जातं. हेच नाक कापलं जाऊ नये यासाठी पवार नक्कीच धडपड करतील. बारामतीमधून सुप्रिया सुळेंना निवडून आणणं हे पवारांच्या पक्षाला जितकं महत्वाचं आहे तितकंच ते त्यांच्या आणि त्यांच्या कन्या सुप्रिया सुळेंच्या राजकीय भविष्यासाठी महत्वाचं आहे. तर महायुतीकडून सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवारांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे शरद पवारांना ही लढत सोपी जाईल असं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. कारण तर उमेदवार सुप्रिया सुळे असल्या तरी अजितदादांना शरद पवारांशी लढायचंय. एकतर बारामतीमध्ये आजही शरद पवारांना मानणारा एक वर्ग आहे हे कोणी नाकारू शकत नाही. त्यात अजितदादांनी निवडणुकीच्या अगदीच 4 महिने आधी सुनेत्रा पवारांची राजकारणात पॅराशूट एंट्री करून घेतली. निवडणुकीच्या तोंडावर झालेला राजकीय प्रवेश, सुप्रिया सुळेंच्या तुलनेत सुनेत्रा पवारांचं कमकुवत वक्तृत्व आणि राष्ट्रवादीत तसेच पवार कुटुंबात पडलेली फूट हे फॅक्टर्स अजितदादांना या निवडणुकीमध्ये अडचणीचे ठरू शकतात. सुप्रिया सुळेंना टक्कर देण्यासाठी अजितदादांनी घड्याळ चिन्हावर पवार व्यतिरिक्त उमेदवार दिला असता तर ही लढत सुप्रिया सुळेंसाठी अवघड ठरली असती. कारण बारामतीमध्ये 2014च्या लोकसभेला महादेव जानकर यांनी शरद पवार, सुप्रिया सुळे आणि अजितदादांना घाम फोडला होता. 2019च्या लोकसभेला भाजपने दौंडच्या कांचन कुल यांना तिकीट दिलं होतं. देवेंद्र फडणवीस आणि संपूर्ण भाजपाने ताकद कांचन कुल यांच्या पाठीशी उभी केली होती. तेव्हा भले सुप्रिया सुळे निवडून आल्या होत्या पण त्यांचं मताधिक्य घटलं होतं. आता बारामतीमधून शिवतारे यांनी माघार घेतली आहे. ते महायुतीच्या प्रचारासाठी मैदानात उतरतीलही. त्यामुळे सुप्रिया सुळेंना जिंकून आणणं शरद पवारांच्या आजवरच्या राजकीय कारकिर्दीमधील सर्वात महत्त्वाचं आव्हान असेल. दुसरी महत्त्वाची जागा आहे ती अहमदनगर दक्षिणची. इथून पवारांनी निलेश लंके यांना उमेदवारी जाहीर केली आहे. भले सुरुवातीला निलेश लंके यांनी अजित पवारांकडे जाण्याचा निर्णय घेतला होता, पण त्यांनी शरद पवारांच्या विरोधात राजकारण केलं नाही ना पवारांवर त्यांनी कधी टीका केली होती. याचंच बक्षीस म्हणजे त्यांना लोकसभेची मिळालेली उमेदवारी म्हणता येईल.
खरं तर नगर लोकसभा मतदारसंघात शरद पवार गटाकडे सक्षम उमेदवार नसताना एकाच वेळी अजित पवारांना धक्का देत लंकेंना आपल्याकडे घेणं आणि परंपरागत विरोधक विखे यांच्या विरोधात सक्षम उमेदवार उभा करणं असा दुहेरी डाव पवारांनी इथं खेळलाय. इथं कुणाची किती ताकद आहे हे जर पाहायचं झाल्यास महायुतीच्या बाजूने बबनराव पाचपुते, मोनिका राजळे आणि संग्राम जगताप असे 3 आमदार आहेत, तर शरद पवार गटाकडनं रोहित पवार, प्राजक्त तनपुरे असे 2 आमदार आहेत. बाकी निलेश लंके यांनी आमदारकीचा राजीनामा दिलाय. तसं पाहायला गेलं तर समसमान ताकद इथं विभागलेली दिसून येते. विखेंचं संघटन इथं स्ट्रॉंग आहे. सुजय विखेंकडून प्रचाराचे उत्तम नियोजन करण्यात आलेलं आहे. तसंच विद्यमान खासदार असल्याने मागील विकास कामं हे त्यांची जमेची बाजू असणार आहे. पण तरीही निलेश लंके विरोधात उतरल्यामुळे गेल्या वेळेस चांगल्या लीडने निवडून आलेल्या सुजय विखेंना यावेळची लढत नक्कीच सोपी नसेल, कारण कोरोना काळातली कामं, सर्वसामान्यांशी कार्यकर्त्यांशी थेट संपर्क हे निलेश लंके यांचं बलस्थान असेल. मधल्या काळात त्यांनी काढलेल्या देवदर्शन यात्रेमुळे महिला वर्गात लंके यांची प्रतिमा चांगली आहे. त्यात सुजय विखेंच्या उमेदवारीला विरोध असणारा एक गट तसेच स्थानिक राजकारणातील नगरमधील सारे विखे विरोधक हे छुप्या पद्धतीने लंके यांच्या पाठीशी असल्याचं सांगण्यात येत आहे. सुजय विखे यांच्या कार्यपद्धतीवरनं जिल्हा भाजपमध्ये सुद्धा नाराजीचं वातावरण आहे. 2019च्या निवडणुकीत विखे पिता पुत्रांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यावेळी जिल्ह्यात भाजपची ताकद वाढेल असं भाजपला वाटत होतं, पण घडलं उलटच. पक्षाच्या पराभूत आमदारांनी विखेंना त्या पराभवासाठी जबाबदार धरलं. याचमुळे भाजपमधील जुने निष्ठावान पदाधिकारी देखील विखे पिता पुत्रांपासून अंतर राखू नयेत आणि याचा फटका विखेंना या निवडणुकीत बसेल तर लंकेंना त्याचा फायदा होईल असं सांगण्यात येत आहे. आता शिरूरच्या जागेचं पाहूयात. इथं शरद पवारांनी विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे, तर त्यांच्या विरोधात शिवाजीराव आढळराव पाटील हे महायुतीकडून उमेदवार असतील. अमोल कोल्हे यांची शरद पवारांसोबत थांबण्याची भूमिका, राजा शिवछत्रपती मालिकेमुळे मिळालेली त्यांना लोकप्रियता तसेच 3 वेळा संसद रत्न या त्यांच्या जमेच्या बाजू ठरतात. मागच्या वेळी कोल्हे यांची लढत तुलनेने सरळ आणि सोपी होती, कारण राष्ट्रवादी काँग्रेसची एकसंध ताकद त्यांच्या सोबतीला होती. कार्यकर्ते आणि नेत्यांनी वर्गणी काढून अमोल कोल्हेंच्या निवडणुकीचा सगळा खर्च भागवला होता आणि अमोल कोल्हे आढळराव यांच्या विरोधात जिंकून आले होते. पण मागच्या निवडणुकीच्या तुलनेत आता चित्र बदललंय. कोल्हेंना प्रचारासाठी जास्त मेहनत घ्यावी लागेल. त्यात अमोल कोल्हे मतदारसंघात दिसत नाहीत अशी विरोधकांची टीका कोल्हेंना डॅमेज करणारी ठरू शकते. शिरूरचे आमदार अशोक पवारांचं बळ अमोल कोल्हेंच्या पाठीमागे असेल, पण याबाबत तुलनेने आढळराव पाटील सरस ठरतायत, कारण दिलीप वळसे पाटील, दिलीप मोहिते पाटील, अतुल बेनके, महेश लांडगे, चेतन तुपे अशा महायुतीच्या आमदारांची ताकद आढळराव पाटलांच्या मागे असेल. पण यात अपवाद असतील ते दिलीप मोहिते. आढळराव पाटील आणि दिलीप मोहिते पाटलांमधील मतभेद जगजाहीर आहे. दिलीप मोहिते पाटलांनी आढळरावांच्या उमेदवारीलाही विरोध केला होता. या विरोधाचा फटका आढळराव पाटलांना या निवडणुकीत बसू शकतो. दिंडोरीमधून पवारांच्या राष्ट्रवादीने भास्कर भगरे यांना उमेदवारी दिली आहे, तर महायुतीकडून इथे विद्यमान खासदार भारती पवार लोकसभेच्या उमेदवार असतील.
2009 मध्ये दिंडोरी लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला तेव्हापासून हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला राहिलाय. त्यामुळे भारती पवारांविरुद्ध तोडीस तोड उमेदवार शोधण्याचं शरद पवार गटाकडे मोठं आव्हान होतं. अलीकडेच नरहरी झिरवाळ यांचे चिरंजीव गोकुळ झिरवाळ यांच्या शिष्टमंडळाने शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतली होती. दिंडोरीसाठी गोकुळ झिरवाळ यांना उमेदवारी देण्याची मागणी केली होती, पण पवारांनी झिरवाळ यांच्या पुत्राला डावलून भास्कर भगरे यांना संधी दिली आहे. पण भारती पवारांच्या तुलनेत महाविकास आघाडीचे भास्कर भगरे हे नवखे उमेदवार ठरतायत. राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापनेपासून भास्कर भगरे हे शरद पवारांसोबत आहेत. आजवर त्यांनी स्थानिक पातळीवरच राजकारण केलं. ते 3 वेळचे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत. असो, दिंडोरीत सध्या तरी महायुतीचं वर्चस्व दिसून येतंय. त्यातही दिंडोरीत राष्ट्रवादीचे आमदार असलेले नरहरी झिरवाळ यांनी अजित पवारांसोबत जाण्याची भूमिका स्वीकारली. असं असलं तरी राष्ट्रवादी शरद पवार गटाला मिळणारी सहानुभूती भास्कर भगरे यांच्या पथ्यावर पडण्याची शक्यता दिसून येते. दिंडोरी लोकसभेत बहुसंख्य शेतकरी मतदार आहेत, म्हणून शरद पवार स्वतःच मैदानात उतरून आपले निष्ठावंत भास्कर भगरे यांचा प्रचार करतील. बाकी वर्ध्याची जागा पाहिजे झाल्यास इथून शरद पवारांनी अमर काळे यांना उमेदवारी दिली आहे. इथून महायुतीचे रामदास तडस हे उमेदवार आहेत, तर वंचितने राजेंद्र सोळुंकेंना उमेदवारी दिली आहे. कधी काळी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून वर्धा मतदारसंघ ओळखला जायचा, पण आज इथं भाजपचं प्राबल्य आहे. मागच्या 10 वर्षांपासून इथं भाजपचे रामदास तडस हे खासदार आहेत. इथली ताकद पाहायची झाली तर वर्धा लोकसभा मतदारसंघातल्या 6 पैकी महायुतीचे प्रताप अडसड, पंकज भोयर, दादाराव केचे, समीर कुनावर असे 4 आमदार आहेत. तर अपक्ष देवेंद्र भुयार हे अजित दादा समर्थक मानले जातात. त्यामुळे वर्ध्यात एकूण 5 आमदारांचं बळ महायुतीच्या उमेदवाराच्या बाजूने आहे. तर देवळी पुलगाव इथे एकमात्र ठिकाणी काँग्रेसचे रणजित कांबळे हे आमदार आहेत. इथं राष्ट्रवादीची फारशी ताकद नाहीये, पण माजी आमदार सुरेश देशमुख यांचे पुत्र समीर देशमुख, माजी मंत्री हर्षवर्धन देशमुख या स्थानिक राष्ट्रवादीच्या नेत्यांची मदत पक्षाला नक्कीच होईल. तसेच वर्धा हा 2 जिल्ह्यांमध्ये विभागलेला मतदारसंघ आहे, त्यामुळे काँग्रेसचे नेते सुनील केदार यांचा दोन्हीकडे प्रभाव आहे. महाविकास आघाडीचा धर्म पाळून इथून सुनील केदार अमर काळेंना नक्कीच मदत करतील. त्यामुळे सुनील केदार जर प्रचारात उतरले तर त्याचा फायदा अमर काळेंना होईलच. बाकी या 5 पैकी शरद पवारांचे किती उमेदवार निवडून येतील हे येणारा निकाल सांगेलच, पण हा निकाल शरद पवारांचं राजकीय भवितव्य ठरवणार आहे. मी असं का म्हणाले असेल तर अजित पवार यांनी केलेल्या बंडानंतर जयंत पाटलांनी एक विधान केलं होतं, जेव्हा संकट येतात तेव्हा शरद पवार अधिक ताकदीने उभं राहतात. हे विधान 80च्या दशकात खरं ठरलं होतं. 1980च्या विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या समाजवादी काँग्रेसचे महाराष्ट्रात 58 आमदार निवडून आले होते. त्याच्या महिनाभराने जवळपास 50 एक आमदार पवारांना सोडून गेले. पवारांच्या सहित 5 आमदारांसोबत घेऊन पवारांनी पुन्हा एकदा पक्षाची बांधणी केली. आठवड्याला 5 दिवस ते राज्यभर दौरे करायचे. त्या काळात त्यांनी काढलेली शेतकरी दिंडी विशेष गाजली होती. त्याच्या पुढच्या म्हणजे 1985च्या विधानसभा निवडणुकीत जे पवारांना सोडून गेले त्यापैकी 2-3 जण सोडल्यास सगळे पराभूत झाले होते. तेव्हा शरद पवारांनी 550 करून दाखवले असं म्हटलं गेलं.
याची पुनरावृत्ती आता घडणार का? शरद पवार जास्तीत जास्त किती खासदार निवडून आणतील? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून कळवा आणि राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी lagav batti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.